श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर व्हावं. कारण कसं बऱ्याच वेळेस असं असे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात की लग्नानंतर काही मुलींचे घरं बांधलेली म्हणजे ऑलरेडी त्यांना बांधलेली घरं मिळतात, तर काही जणांना म्हणजे असं आश्वासन देतात की आम्ही घर बांधल्यानंतर मुलाचं लग्न करू, तर आपण सोयरीक जमवून ठेवूया, अशा पद्धतीचे आश्वासनं देऊन मुलींचे लग्न होतात. तर सगळ्यांचीच घरं ही नंतर बांधली जात नाहीत किंवा सगळ्यांच्याच सगळ्यांनाच बांधलेली घरं मिळत नाहीत. तर अशा त्या नवविवाहितेचं प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर व्हावं, की ज्या स्वतःच्या घरातून आपल्याला कुणीही बाहेर काढून देणार नाही किंवा ज्या स्वतःच्या घरात जाण्यासाठी आपल्याला कुणाच्याही परमिशनची गरज लागणार नाही किंवा आपल्या घरामध्ये आपण कुठल्या वस्तू कुठं ठेवायच्यात, आपल्या घरामध्ये काय आणायचं आहे, कुठं ठेवायचं आहे, या गोष्टीचं स्वातंत्र्य आपल्याला असावं. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं किंवा प्रत्येक पुरुषाचं सुद्धा असं स्वप्न असतं की आपलं सुद्धा एक छोटंसं का असेना पण आपलं हक्काचं घर राहावं. भाड्याच्या घरात राहत असाल तर आपल्याला जेव्हा जायला सांगितलं तेव्हा आपल्याला घर खाली करावं लागतं किंवा वडिलोपार्जित घरामध्ये राहत असाल तर ज्यावेळेस सासा सुनांचं पटत नाही तर अशा वेळेस तशा पुरुषांना दोष देऊन त्यांना घरातून हाकलून दिलं जातं. तर अशा वेळेस त्या पुरुषांना सुद्धा असं वाटतं की खरंच आपलं सुद्धा एक हक्काचं एक छोटंसं का होईना घर असावं. तर हे घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत की ज्या सेवा केल्यानंतर निश्चित आपल्याला आपल्या स्वतःचं हक्काचं घर प्राप्त होऊ शकतं. तर त्या सेवा कुठल्या, कारण त्या सेवा केल्यानंतर निश्चित तुम्हाला घर प्राप्ती होते. जशी की आज माझं घराचं स्वप्न माझं पूर्ण झालं, छोटंसंच घर आहे पण ते माझं स्वतःचं घर आहे, जिथं मी तेला मिठाचं कुठं ठेवायचं किंवा कुठं कुठली वस्तू ठेवायची याबद्दल मला कोणीही टोकणार नाही किंवा मी जिथं ठेवले ते तिथंच राहील किंवा ते कुठलं बदलल्या जाणार नाही. तर असं हक्काचं स्वतःचं घर माझं झालेलं आहे, तर तुमचं सुद्धा व्हावं. किंवा बऱ्याच भगिनींचं बऱ्याच बंधूंचं माझं स्वप्न असेल तर त्यांचं सुद्धा स्वप्न साकार व्हावं यासाठी मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर आवर्जून स्किप न करता पहा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील की कुठल्या सेवा केल्यानंतर निश्चित आपल्याला आपल्या स्वप्नातलं घर आपल्या न अस्तित्वामध्ये येऊ शकतं. तर कारण कुठलंही कार्य करायचं म्हटलं की पैसा लागतो, पैसा कमवायचा म्हटलं की त्याला कष्ट करावे लागतात. तर कष्ट हे अनिवार्य अशी गोष्ट आहे, कष्ट हे आपल्याला करावेच लागतात, परंतु त्या कष्टाला आपल्याला नशिबाची सुद्धा जोड लागती. तर ती नशिबाची जोड मिळवण्यासाठी आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान खूप महत्वाचं आहे. जर स्वामींचं पाठबळ असेल म्हणजेच आपल्या गुरुचं पाठबळ असेल तर आपण सगळ्या कुठल्याही वाईट संकटांवरती मात करून आपण आपल्या हक्काचं आपल्या स्वप्नातलं घर आपण अस्तित्वात आणू शकतो, यात कुठलीच शंका नाही. आणि या सेवेतून तुम्हाला हे प्राप्त होईलच याचं मी तुम्हाला आश्वासन देते, कारण या प्रत्येक गोष्टीची साक्षीदार मी स्वतःच आहे. त्यामुळं तुम्हाला आवर्जून सांगते की तुम्ही म्हणजे एकदम निर्मळ मनाने तुम्ही ह्या सेवा करा तर निश्चित तुमचं स्वप्नपूर्ती निश्चित होईल. तर त्या सेवा कुठल्या, तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला आपल्या घरामध्ये अधिष्ठान हवं ते महाराजांचं. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर निश्चित ह्या सेवा केल्यानंतर तुमचं जे स्वप्नांचं घरकुल आहे, जे तुमचं स्वप्नांचं घरटं आहे, मग ते छोटं असो मोठं असो कसंही असो, पण आपल्या हक्काचं घर असावं. असं म्हणतात की घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेमळ जिव्हाळा, नको तो नुसती नाती. तर फक्त नात्यांनीच घर पूर्ण होत नाही किंवा चार भिंतींनीच घर पूर्ण होत नाही, तर त्या घरात वावरणाऱ्या सगळ्यांमध्ये एक प्रेमाचा बॉन्डही असायला हवा. तो बॉन्ड असेल तरच त्याला घर म्हणता येईल. मग ते घर मोठं असो का घर छोटं असो, म्हणजे त्यात म्हणजे मोठं घर छोटं घर असा भेद न करता जिथून आपल्याला कुणी जसं
जसं की ध्रुव बाळाला हवं होतं एक अढळ स्थान की ज्या ठिकाणाहून त्याला कुणीही कधीही उठवणार नाही आणि अशा प्रकारचं स्थान त्यानं मिळवलं. तर ध्रुव बाळाला जसं स्थान मिळालं तर
म्हणजे नित्य जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत त्याचं अढळ स्थान आहे जे कधीही हलणार नाही, जिथून त्याला कुणीही उठवणार नाही. तसं एक घर म्हणजे आपलं हक्काचं घर. तर त्या हक्काचं घर करण्यासाठी तर मी तुम्हाला सेवा सांगते ज्या की मी केलेल्या आहेत, त्या तुम्ही सुद्धा आवर्जून करा, तर निश्चित तुम्हाला ह्याचा फायदा होईल. कारण मी सांगितले कष्टाला जोड ही नशिबाची लागतेच आणि नशिबाची जोड द्यायची असेल तर आपल्याला स्वामींचं पाठबळ, आपल्या आराध्य दैवताचं पाठबळ लागतंच. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर निश्चित तुमच्या सगळ्या मनोकामना स्वामी पूर्ण करतील. ह्यात मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि या व्हिडिओला पुढं कंटिन्यू करते. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदा जर तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान नसेल, तुमच्याकडे स्वामींची मूर्ती नसेल, स्वामींचा फोटो नसेल, तर तुमच्या देवघरामध्ये पहिल्यांदा यथाशक्ती तुम्हाला मूर्ती घेणं शक्य नसेल पितळेची, तर तुम्ही साधा फोटो महाराजांचा घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये महाराजांचं अधिष्ठान करा. कारण ज्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान आहे त्या घरात कशालाच उणव राहत नाही किंवा कशाचीच उणीव तुम्हाला भासणार नाही. कारण जिथं गुरुचं पाठबळ आहे, असं म्हणतात की जे आपल्याला देव देऊ शकत नाहीत ते आपल्याला गुरुचं पाठबळ देऊ शकतं. जर देव प्रसन्न असतील तर आपली कार्यसिद्धी होणार नाही, परंतु आपल्याला गुरु जर प्रसन्न असतील तर आपल्या कुठल्याही कामाला यशसिद्धी प्राप्त होते. त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या महाराजांचं पाठबळ आपल्या मागं आवश्यक असतं. तर हे पाठबळ मिळण्यासाठी आपल्या देवघरात त्यांचं अधिष्ठान महत्वाचं आहे. तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घरामध्ये करून घ्या आणि नंतर मग आता मी सांगणार आहे त्या सेवेला तुम्ही सुरुवात करा. तर सगळ्यात पहिल्यांदा सेवा म्हणजे आपण नित्यसेवा करतो. नित्यसेवेत काय करतो तर आम्ही चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप हे आहे नित्यसेवा. तर ही नित्यसेवा आवर्जून आपल्याला करावयाचीच आहे. आपण कुठल्याही सेवा केल्या तरी ह्या सेवेमध्ये आपल्या खंड पडला नाही पाहिजे. या सेवा केव्हा खंड व्हायला पाहिजेत, ज्यावेळेस ज्या दिवशी आपला मृत्यू होईल त्या दिवशी ह्या सेवा आपल्या सेवेत आपल्या खंड झाला पाहिजे. आणि ह्या सेवा जरी खंड झाला तरी आपल्या मृत्यूपर्यंतचे जे सेवेचं पुण्यफळ आहे ते आपल्या सोबतच आपल्याला येणार असतं. त्यामुळं नित्यसेवा ही आवर्जून कुठल्याही सेवा केल्या तरी आपल्याला आवर्जून ही सेवा करावीच लागणार आहे किंवा करायलाच हवी. कारण नित्यसेवा म्हणजे ग एक आपल्याला अमृत मिळालेलं म्हणायला हरकत नाही, कारण नित्यसेवेमुळे आपले बरेचसे प्रश्न मार्गी लागतात किंवा बरेचसे प्रश्न सुटतात. सतत गुरुमाऊली आपल्याला सांगत असतात की तुम्ही नित्यसेवा जर केलात तर तुम्ही कुठल्या सेवा केल्या नाही, नित्यसेवा जर केल्या तर तुमचे बऱ्यापैकी प्रश्न मार्गी लागतील. तर त्यामुळे आपल्याला कुठल्याही सेवा केल्या तरी नित्यसेवा आवर्जून करावायची आहे. त्यासोबतच म्हणजे ह्या नित्यसेवेसोबतच आपल्याला कुठली सेवा करायची आहे तर आपल्याला आपलं घर होईपर्यंत गुरुचरित्र पारायण करायचे. या ग्रंथाचं पारायण करताना मग आता खूप जणांच्या मनांमध्ये खूप काही प्रश्न असतात, परंतु बऱ्यापैकी पूर्वीपेक्षा आता बऱ्यापैकी सगळ्यांचेच प्रश्नांचं निरसन झालेलं आहे किंवा गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची एक भीती, दडपण जे मनात आहे ते बऱ्यापैकी लोकांच्या मनातून गेलेलं आहे. पण जर तुमच्या मनामध्ये कुणाला असेल किंवा तुम्हाला घर करायचं आहे, तुमचं मनोमन इच्छा आहे, तर अशा महिलांसाठी, अशा बंधूंसाठी हा व्हिडिओ आहे, तर आवर्जून स्किप न करता पहा. तर गुरुचरित्र पारायण तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल की ग म्हणजे एक दोन वर्षामध्ये तुम्हाला घर करावायचं आहे तर तुम्हाला दोन वर्ष घरासाठी लागतील, तर तुम्ही म्हणाल मग दरवर्षी म्हणजे दोन वर्ष आम्ही गुरुचरित्र पारायण करायचं का? तर काहीच हरकत नाही, कारण गुरुचरित्र पारायण या ग्रंथाचं पारायण म्हणजे हे वेदतुल्य ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं पारायण केलं आणि कुणाचं वाईट झालं असं तर कधी ऐकलेलं नाही. त्यामुळं या ग्रंथाच्या पारायणाने तुमच्या आयुष्याचं सोनं करून जाणारा ग्रंथ आहे. त्यामुळं दोन वर्ष जरी तुम्हाला घर करण्यासाठी लागले आणि दोन वर्ष जर तुम्हाला पारायण करावं लागले तर तुम्ही तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुम्ही जे स्वप्नातलं तुमचं छोटंसं घर पाहिलेलं असेल तर तुमच्या स्वप्नातल्या घरापेक्षा सुद्धा मोठं घर तुमच्या नशिबात महाराज आणून देतील किंवा महाराज त्या यशापर्यंत तुम्हाला घेऊन जातील किंवा त्या तुमच्या स्वप्नात स्वप्नांपेक्षाही जास्त तुम्हाला भरभरून महाराज देण्याचा प्रयत्न करतील. तर त्यासाठी तुम्ही मनात शंका आणू नका. तर जर तुम्हाला शक्यच नसेल की आपण म्हणजे एक दोन वर्षाचा कालावधी आहे, आज आपल्याकडं बँक म्हणजे अकाउंटला काहीच नाही किंवा म्हणजे आता आपण आता कुठं घर पाहायला सुरू केलं तर आणखीन घर व्हायला किती दिवस लागतात की असे जर तुमच्या मनात प्रश्न असतील तर तुम्ही संकल्पयुक्त सात, अकरा किंवा एकवीस अशा ग्रंथाचा तुम्ही संकल्प करा की ह्या ग्रंथाचं पारायण मी सात वेळेस करणार आहे, नऊ वेळेस करणार आहे, अकरा वेळेस करणार आहे. मग आता तुम्हाला जसं शक्य आहे त्या शक्यतेनुसार तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण करू शकता. तुम्ही महिन्याला एक या पद्धतीनं तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे, कारण हा वेदतुल्य ग्रंथ एवढा महत्वाचा ग्रंथ आणि एवढा आपलं आयुष्य बदलून टाकणारा ग्रंथ आहे की या ग्रंथाच्या पारायणाने तुमचं घरच काय, तुमच्या सगळ्या सगळ्या मनोकामना तुमच्या पूर्ण करणारा हा वेदतुल्य ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं तुम्ही आवर्जून आणि संकल्पयुक्त पारायण करायचं आहे की जेणेकरून तुमच्या स्वप्नातलं घर तुमच्या समोर निश्चित लवकरात लवकर येईल. तर तुम्ही कमीत कमी सात सात वेळेस या ग्रंथाचं पठण करायचे किंवा याचे पाठ करायचे किंवा या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही संकल्प करा की मी माझ्या छोट्याशा माझ्या घरासाठी स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी मी हे पारायण करत आहे, तर मी सात पारायण करणार आहे किंवा अकरा पारायण करणार आहे. तर ह्या पारायणाने माझ्या कार्याला सिद्धी दे, कारण मी या या ठिकाणी घर पाहिलेलं आहे आणि ते मला म्हणजे तुम्हाला जर आवडलेलं असेल तर स्वप्नपूर्ती तुम्हाला करायची असेल तर तुम्ही महाराजांना विनंती करा आणि महाराजांना विनंती करून हे संकल्पयुक्त हे पारायण करा, तर निश्चित महाराज तुमचं स्वप्न पूर्ण करतील, यात तीळ मात्र शंका नाही. कारण महाराजांना जेव्हा आपण एक बोट देतो तेव्हा निश्चित महाराज आपला हात धरतात. तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगितले, महाराजांचे जेवढे काही माझे व्हिडिओ आहेत ते स्वतःच्या अनुभूतीवरूनचे व्हिडिओ आहेत, त्यामुळं म्हणजे मला दुसऱ्यांना उभं करण्याची गरज नाही, कारण इथं मी स्वतःच उभी टाकून तुम्हाला ठाम माझं वैयक्तिक मत, मला आलेले वैयक्तिक अनुभव मी तुमच्याशी शेअर करते. तर त्यामुळे तुम्ही आवर्जून महाराजांवर विश्वास ठेवा, महाराज निश्चित तुम्हाला किनाऱ्याला नेतील यात तीळ मात्र शंका नाही. कारण महाराज म्हटलं की जे ब्रह्मांड नायक आहेत, ज्यांनी सगळं ब्रह्मांड व्यापलेलं आहे, त्या ब्रह्मांड नायकाला कुठलीही गोष्ट करण्यासाठी कशाचीही गरज भासत नाही. फक्त त्या ब्रह्मांड नायकाची सेवा तुम्ही करा, तर जीव ओतून प्राण ओतून तुम्ही त्यांची सेवा करा, तर निश्चित ते तुम्हाला मदत करतील. किंवा जे तुमची अडकलेली कामं आहेत, मग आता आपल्याला लोनचं काम असो, कारण सगळ्यांकडेच एवढी अमाऊंट म्हणजे आपण कॅश देऊन घर घेतो तसं नाही, कारण मध्यमवर्गीयांच्या सगळ्यांच्या समस्या असतात. कारण आपल्याला सगळं घराचा भार सांभाळून, त्यांचं शिक्षण, घरातला महिन्याचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून आपल्याला घर करायचं म्हणल्यानंतर एक अमाऊंट आपली जमा झालेली नसते किंवा ठराविक म्हणजे घरा एवढीच अमाऊंट आपल्याकडे नसते. तर अशा वेळेस आपल्याला लोन काढणं अनिवार्य असतं. तर ते लोन काढताना सुद्धा अनेक समस्या येतात. मग बाहेरची कामं जर पुरुष करत असतील किंवा लोन सँक्शन होण्यापासून म्हणजे आपण लोनला फाईल टाकली तेव्हापासून ते सँक्शन होऊन ते पूर्ण त्याची कार्यवाही होईपर्यंत अनेक समस्यांना पुरुषांना सामोरं जावं लागतं. तर त्यांच्या कष्टांना तुमच्या स्वामी सेवेची जर जोड मिळाली म्हणजे निश्चित तुमच्या दोघांचंही स्वप्न पूर्ण होतं. त्यामुळं पुरुषांनी जर बाहेरचीही कामं केली तर आवर्जून स्त्रियांनी घरामध्ये गुरुचरित्र पारायणाचा भार तुम्ही उचलावा, की जेणेकरून जे तुमचं ओझं तुम्ही महाराजांवर टाकलंय ते निश्चित महाराज तुम्हाला तुमच्या ओझ्यापासून दूर करतील किंवा तुमच्या अंगावरचा भार कमी करून महाराज तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर तुम्हाला देतील. तर त्यासाठी ही सेवा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला दररोज पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त ह्या दोन सूक्तांचं तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. दररोज म्हणजे दररोज. जर स्त्रियांना मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरातल्या पुरुषांनी स्त्री सूक्त पुरुष सूक्ताचं पारायण करावं किंवा पुरुषांना पण शक्य नसेल, उशिरा जर ते घरी येत असतील तर अशा वेळेस तुमच्या लेकरांकडून जरी करून घेतलं तरीही चालतं, परंतु तुमचं घर होईपर्यंत तुमच्या घरामध्ये महिन्याला एक गुरुचरित्राचं पारायण आणि दररोज नित्यसेवा, नित्यसेवेमध्ये श्री स्वामी चरित्र अमृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप, त्यासोबतच श्री सुक्ताचं पारायण किंवा पुरुष सुक्ता किंवा नाही कंपल्सरी श्री सुक्त आणि पुरुष सुक्त दोघांचं पण आपल्याला पठण करायचं आहे. तर ही सेवा तुमचं घर होईपर्यंत तुम्हाला आवर्जून करायची आहे. तर ह्या सेवेनी निश्चित म्हणजे निश्चित तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर तुमच्या समोर निश्चित येतं, यात तीळ मात्र शंका नाही. त्या श्रीसुक्त आणि पुरुष सुक्तासोबतच तुम्हाला दररोज संध्याकाळी व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे, कारण व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाने सुद्धा तुमचे म्हणजे आर्थिक प्रश्न जे मार्गी लागण्यासाठी तुम्हाला मदत होईल. कारण आता तुम्ही म्हणाल की ह्या सेवा केल्याने कसं काय घर होणार आहे, तर घर घेण्यासाठी पैसा लागतो, आर्थिक बाजू सुद्धा आपली प्रबळ असायला हवी तरच आपण हे करू शकतो. तर मी तुम्हाला आणखीन एकदा सांगते, तुम्ही म्हणजे अशी बरीचशी उदाहरणं आहेत की ज्यांनी हजार दोन हजार रुपये देऊन घर बुक केलेले आहेत पैसे नसल्यामुळं, परंतु महाराजांनी महाराजांच्या सेवेमुळं, महाराजांच्या तुमच्या घरातल्या अधिष्ठानामुळं, तुम्ही महाराजांना दिलेल्या हाकेमुळं महाराजांनी त्यांची लाखोची कामं म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला अर्थार्जनाचे मार्ग सापडतील की जेणेकरून तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या सुटतील आणि तुमची जी आर्थिक समस्या आहे ती सुटून तुमच्या स्वप्नांपर्यंत, तुमचं कार्यसिद्धीपर्यंत महाराज तुम्हाला सोबत सोबत देतील, यात काहीच शंका नाही. कारण खूप जणांचे असे अनुभव आहेत की आमच्याकडे पैसेच नव्हते, परंतु घर जाऊ नये किंवा ती जागा जाऊ नये म्हणून आम्ही ते बुक करून घेतली, परंतु नंतर काय माहीत काय झालं, महाराजांची कृपा अशी झाली की आम्ही ते घर घेण्या एवढे सक्षम बनलो आणि त्या कालावधीमध्ये आम्हाला अर्थार्जनाचे असे मार्ग सापडले की ज्या मार्गामुळे आज आम्ही ते घर घेऊ शकलो. अशी बरीचशी उदाहरणं आहेत, त्यात माझं पण काही वावगं उदाहरण असं नाही किंवा वेगळं असं उदाहरण नाही, त्या उदाहरणामधलीच मी सुद्धा एक. तर निश्चित तुम्हाला तुमच्या स्वप्नपूर्तीतलं घर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आवर्जून ह्या सेवा करा आणि ह्या सेवा केल्यानंतर जर तुमचं घर झालं नाही असं तर होणारच नाही, होणार नाही म्हणजे होणार नाही. कारण जे स्वामी सेवेकरी आहेत, ज्यांच्या घरात स्वामींचं अधिष्ठान आहे आणि शिवाय ज्यांनी घरासाठी या सेवा केलेल्या आहेत त्यांना महाराज भाड्याच्या घरामध्ये दीर्घकाळ ठेवत नाहीत, ठेवणार नाहीत आणि कधीच ठेवत नाहीत, याची खात्री मी तुम्हाला देते. आणि तुमचं छोटंसं असो, मोठं असो, कसंही असो, तुमच्या स्वप्नातलं घर महाराज निश्चित तुम्हाला तुमच्या घरामध्ये नेतील, ज्या तुमच्या हक्काच्या घरात नेतील की जिथून तुम्हाला कुणीही हात धरून तुमचा बाहेर काढणार नाही किंवा तिथं जाण्यासाठी तुम्हाला कुणाची परमिशनची गरज लागणार नाही. ते तुमचं हक्काचं, तुमच्या दोघांचं असं घरटं आहे की ज्या घरटामध्ये जे तुम्ही काही स्वप्न रंगवलेली आहेत ती स्वप्न साकार करण्यासाठीचं जे तुमचं म्हणजे घर असतं ते सगळं स्वप्न साकार करण्यासाठी महाराज तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात नेतील हे मात्र निश्चित. मी ह्या पलीकडे तुम्हाला काही सांगू शकत नाही, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगायले. तर निश्चित तुम्ही या सेवा करा, महाराजांची सेवेकरी बना, तर निश्चित महाराज तुम्हाला किनाऱ्याला नक्कीच पोहोचवतील आणि तुमच्या स्वप्नातलं घर तुम्हाला निश्चित मिळवून देतील. तर तुम्हाला म्हणजे माझा अनुभव कसा वाटला हे सुद्धा मला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि तुमचं ज्या स्त्रियांना, ज्या पुरुषांना आपलं स्वतःचं हक्काचं घर करायचंय त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्ही पाहिलात आणि ह्या सेवा केलात तर निश्चित तुम्हाला घर प्राप्ती झाल्यानंतर मला कॉमेंट्समध्ये नंतर सांगितलं तरीही चालेल, परंतु तुम्ही या सेवा करायला सुरुवात करा, निश्चित महाराज तुम्हाला हात देतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथं थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.